Audio Jungle.
आज आणि उद्या या दोन दिवसात पुणे शहरातील जास्तीत जास्त खड्डे बुजवावेत, पोलिसांच्या मदतीला वॉर्डन जास्तीत जास्त द्यावेत आणि पुणेकरांना दिलासा द्यावा असे निर्देश केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पालिका प्रशासनाला दिले आहेत. पुण्यात होत असलेली वाहतूक कोंडी, शहरातील सर्वच रस्त्यांवर पडलेले खड्डे या पार्श्वभूमीवर मुरलीधर मोहोळ यांनी पालिका आयुक्त राजेंद्र भोसले आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याबरोबर पुणे महापालिकेत बैठक घेतली. यावेळी आमदार माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह पालिकेचे अधिकारी उपस्थित होते. आज आणि उद्या दोन दिवसात जास्तीत जास्त खड्डे बुजवावेत, पोलिसांच्या मदतीसाठी महापालिकेच्या वतीने वॉर्डनची संख्या वाढवावी असे निर्देशही यावेळी मोहोळ यांनी दिले आहेत. पुढच्या आठ दिवसात सगळ्या कामाचा आढावा घेण्याचं आश्वासनही मोहोळ यांनी दिलं आहे.
मागच्या काही दिवसामध्ये एकूणच शहरामध्ये जो काही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती शहरातले मोठ्या प्रमाणात रस्त्यांवरती खड्डे निर्माण झाले आणि हे खड्डे आणि त्या अनुषंगाने शहरातल्या वाहतुकीचा प्रश्न निर्माण मोठ्या प्रमाणात झाला. वाहतुकीचा खोळंबा नागरिकांना खूप, पुणेकरांना अडचणींना सामोरं जावं लागतंय, खूप मनस्तापही होतोय.
हँग झालं,
महानगरपालिकेच्या माध्यमातून गेले अडीच वर्ष या महापालिकेमध्ये प्रशासक काम करत आहेत आणि म्हणून आम्ही आज सगळेच लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सगळे लोकप्रतिनिधी पदाधिकारी आम्ही माननीय महापालिका आयुक्त आहे, पोलीस आयुक्तांची एकत्रित एक बैठक या ठिकाणी घेतली आणि पुणेकरांची जी भावना आहे, जे आज त्यांना सगळा पुणेकरांना जो त्रास होतोय या संदर्भातल्या नेमकी अडचण काय, सूचना या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केल्या आणि या शहरातले खड्डे हे ताबडतोब बुजवले जावेत, युद्ध पातळीवरती बुजवले जावेत यासाठी म्हणून काय करणार आहात या संदर्भात ही बैठक होती.
हँग झालं, हँग झालं.
काही गोष्टी नक्की ठरल्यात. मला आम्हाला सगळ्यांना याची जाणीव आहे की खूप काही मागच्या दिवसामध्ये वर्तमानपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक सगळी प्रसारमाध्यमं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या शहरातल्या या वाहतुकीचा आणि खड्ड्याच्या विषयामध्ये आपण सगळ्यांनीच पुणेकरांच्या भावना मांडल्या, व्यक्त केल्या आणि म्हणून आज आम्ही सगळे लोकप्रतिनिधी या मुद्द्यावरती आज या प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आम्ही घेतली आणि ताबडतोब दोन दिवसामध्ये, पुढच्या तीन दिवसामध्ये या ठिकाणी शहरातले रस्ते हे बुजले जावेत म्हणून याच्यामध्ये काही गोष्टी ठरल्या. पुणे शहर पोलीस आणि पुणे महापालिका या दोन्हीही ज्या काही व्यवस्था आहेत या सगळ्यांच्या मिळून आज रात्री आणि उद्या रात्री या शहरातले खड्डे बुजव खड्डे बुजवण्याचं काम हे युद्धपातळीवरती केलं जाईल. शहरातील अनेक वेगवेगळ्या भागात समजा आर एम सीचे काही जे काही प्लांट आहेत, आज मेट्रोचं काम चालू आहे, महानगरपालिकेत वेगवेगळ्या खात्यांमध्ये अनेक मोठे जे काही मंडळी काम करतात त्यांचे स्वतःचे प्लांट आहेत, अशाही लोकांची मदत घेतली जावी. महानगरपालिकेचे आपले जे काही प्लांट आहेत त्यावरती समजा पाऊस आहे, पावसामुळे काही प्रॉब्लेम येतोय, पण जे काही शक्य होईल ती सगळी मदत घेतली जावी. आणि अशा प्रकारे पुढचं दोन दिवसामधलं आज रात्री आणि उद्या रात्री महानगरपालिकेच्या जर आपण व्यवस्था पाहिली तर पंधरा वॉर्ड ऑफिसेस आहेत, त्यामुळे पंधरा वॉर्ड ऑफिसमध्ये प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये दोन टीम करणं, तीस टीम या ठिकाणी केल्या पाहिजेत. महानगरपालिकेने वॉर्डनचा जे काही पुणे पोलिसांना आपण ट्रॅफिक वॉर्डन देतो त्याचा अधिक पुरवठा केला पाहिजे. पोलिसांनी त्यांच्या स्तरावरती राज्य शासनाकडनं होमगार्ड जास्तीत जास्त मिळावेत म्हणून त्यांनी प्रयत्न करून शहराच्या वाहतुकीसाठी या सगळ्यांनी मिळून शहराची वाहतूक सुरळीत व्हावी, खड्ड्यांचं पूर्णपणे दुरुस्ती व्हावी यासाठी या दोन्ही व्यवस्था एकत्रित काम कराव्यात अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलं गेलं. आणि आजही आम्ही त्यांना सूचना याही पद्धतीने केल्या की जे काही खड्ड्यांची संख्या आहे, मुख्य चौक आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, ते कुठल्याही ठिकाणचे खड्डे राहता कामा नये. जवळपास चौदाशे किलोमीटरचा रस्ते, चौदाशे किलोमीटरचे रस्ते आपल्या महानगरामध्ये आहेत आणि एकूण या खड्ड्यांची स्थिती पाहता हे काही चांगलं नाही. महानगरपालिका कामामध्ये निश्चितपणे कमी पडती आहे, त्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याच्यावरती काम केलं पाहिजे. प्रत्येक आमच्या काही आमदारांनी सुद्धा या ठिकाणी सूचना केल्या, सगळ्यांनी आपापले विचार मांडलेत की महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर हे सुद्धा रस्त्यावरती दिसत नाही, ते दिसले पाहिजेत, ते फिरले पाहिजेत. पोलीस सुद्धा, जसं आम्ही त्यांनाही म्हणालो की मुंबईमध्ये आपण गेलो, कुठे गेलो तर साधारणतः वेगळ्या शहरात प्रत्येक ठिकाणी आपल्याला पोलीस दिसतात. पुण्यामध्ये तुमच्याकडे काय मनुष्यबळ कमी असेल तर ते आम्हाला सांगा, पण वाहतुकीचं नियोजन हे निश्चितपणे सुरळीत झालं पाहिजे. खड्डे आणि वाहतूक या दोन प्रामुख्याने विषयावरती आजची बैठक झाली आणि आम्हाला नक्की या पद्धतीच्या आम्ही सगळ्या सूचना दिल्यात. पुढच्या आठवड्यात काय काम झालं, काय नाही झालं याचा सुद्धा आढावा आम्ही परत घेणार आहोत. त्यामुळे एक चांगली बैठक आहे. नक्की पुणेकरांना याच्यातनं दिलासा देणं, पुणेकरांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागतंय त्या अडचणी दूर व्हाव्यात, हा आजच्या आमच्या या सगळ्या बैठकीचा उद्देश होता.